आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. संतोष देशमुखांना सलग 4 तास मारहाण करण्यात आली होती असं Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे. आका फोनवरून आरोपींना अजून मारा असं सांगत होता. मारहाणीचा हा व्हिडिओ काढून आकाला पाठवण्यात आला असंही Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे. धाराशिवमध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी Suresh Dhas बोलत होते. 7 आरोपींवर मकोका लावला, आकावरही मकोका लावा, पोलिसांना गुन्हा दाखल करू नका असं सांगणाऱ्यांवरही गुन्हा दाखल करा असं ते म्हणाले.
माझी विनंती आहे SITला आणि SPला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची ॲट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका, तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याचं नाव आहे आका. मी जे आका म्हणतो ना तो आका आहे. आकाने सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का, आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे. कुठं? बिनभाड्याच्या खोलीत. सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा, पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो, पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा. तुमचं नातं आहे इथं, तुम्ही आमचे जावई आहात. सुनेत्राताई आमच्या भगिनी आहेत, बहीण आहे बरं का. माझी विनंती आहे दादा, याला काढा राव, याच्या जागेवर कायंदेला द्या ना, ती कायंदे निवडून आलाय ना. हाके साहेब तुमच्या पाया पडतो, कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडे बोलत जाऊ नका. आई शपथ तुम्हाला विनंती आहे. अजून ते तुम्हाला 500 मतं पडलेत का 5000 पडलेत साहेब? इथं माढा शेजारीच आहे, इथून पलीकडे. आणि नाही, मला तसली टीका करायची नाही, पण हाके साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो, पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका, हे तुमच्या पाया पडून माझी विनंती.